साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. काँग्रेसचा गॅरंटी हा शब्द भाजपने चोरला, नाना पटोले यांची भाजपवर टीका. आचारसंहिता लागू द्या, त्यानंतर अनेक राजकीय भूकंप होणार, नाना पटोले यांचे भाकीत. राहुल गांधींची न्याययात्रा महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यातून सुरू होत असून धुळ्यामार्गे ही यात्रा जाणार आहे. या यात्रेच्या स्वागतासाठी धुळे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे आज धुळे शहरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप सादर या न्याय यात्रेच्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपवरती कडून टीका केली. राहुल गांधींची न्याययात्रा ही धुळे शहरात आल्यानंतर या ठिकाणी होणाऱ्या महिला मेळाव्यात राहुल गांधींकडून महिलांसाठी विशेष 5 अशा घोषणा भविष्य काळासाठी धुळ्यात केली जाणार असल्याची माहिती नाना पटोले यांनी यावेळी दिली. भाजपच्या गॅरंटी शब्दावर बोलताना नाना पटोले म्हणाले की भाजपने काँग्रेसचा गॅरंटी हा शब्द चोरला असून कर्नाटकात झालेल्या निवडणुकीच्या राहुल गांधींनी प्रत्येक भाषणात तेथील मतदारांना दिलेल्या 5 गॅरंटी पूर्ण करण्यात आलीत. आमचा गॅरंटी दिलेला शब्द पूर्ण केला जातो, मात्र भाजपाची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे. भाजपाकडून गॅरंटी या शब्दाचा देखील अपमान केला जात आहे. तसेच आदर्श या शब्दाला देखील याआधी बदनाम केले गेले, त्याच्यावर टीका केली गेली, मात्र तोच आदर्श आता त्यांनी त्यांच्या सामावला असल्याचं सांगत अशोक चव्हाणांवर देखील नाना पटोले यांनी यावेळी निशाणा साधलाय. भाजप अत्यंत कमजोर पक्ष असून आमचे लोक त्यांना आयात करावे लागत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत नांदेडमधून काँग्रेस भरघोस मतांनी विजयी होईल. आमच्याकडे सक्षम उमेदवार देखील असून भाजपा हा कमजोर पक्ष असून ते दुसऱ्यांचे लोक चोरतात अशी घणाघाती टीका देखील नाना पटोले यांनी यावेळी केली. भाजपाने आदर्श चोरून नेला, आदर्शवर डाका टाकला, आदर्शला शिव्या घातल्यात लोकसभेच्या निवडणुकीत आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राज्यसभेवर देखील पाठवले. या देशात प्रत्येक भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन सत्ता चालवण्याचं काम भाजपकडून सुरू आहे अशी टीका नाना पटोले यांनी यावेळी केली. विजयकुमार गावित यांच्या व्हायरल झालेल्या ऑडिओबाबत बोलताना नाना पटोले म्हणाले की आचारसंहिता लागू द्या, आम्हाला चोरी करण्याची गरज नाही किंवा कारखानदारांना पैसे देखील देण्याची गरज नाही. आमच्याकडे संपूर्ण व्यवस्था तयार असून माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र स्पष्ट आहे असे सांगून नाना पटोले यांनी येणाऱ्या काही दिवसातच मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत वर्तवलं आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
गॅरंटी शब्द त्यांनी आमचा चोरला, चोरला मुद्दामून जाणीवपूर्वक शब्द वापरतो.
कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींचं प्रत्येक भाषण ऐका. राहुल गांधीजींनी कर्नाटकच्या जनतेला गॅरंटी दिली की आम्ही आमचं सरकार आलं तर हे 5 मुद्दे आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये ते निकाली काढू. त्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफी होती, गॅस सिलेंडर महागाईचा प्रश्न होता, असे काहीतरी 5 मुद्दे होते. आणि राहुल गांधीजींनी दिलेली गॅरंटी कर्नाटक सरकारमध्ये पूर्ण करण्यात आली. त्याचप्रमाणे तेलंगणामध्ये सुद्धा ती गॅरंटी देण्यात आली होती. तेलंगणामध्ये सुद्धा परवाच आपण पाहिलं की सगळ्या राहुल गांधीजींनी जनतेला गॅरंटी दिली होती, ते पूर्ण केली. आमच्या गॅरंटीतला हा फरक आहे की जे शब्द दिला, जी गॅरंटी दिली ती पूर्ण करायची. पण नरेंद्र मोदीची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे आणि त्या शब्दाला वारंवार बोलून आता त्या गॅरंटी शब्दाचाही अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दालाही बदनाम करण्यात आलं, आता आदर्श त्यांच्यामध्ये सामील झाला. तर ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीला आपण समजलं पाहिजे. गॅरंटी हा शब्द राहुल गांधींच्याच तोंडून चांगला वाटतो, नरेंद्र मोदीच्या सरकारला चांगला वाटत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.